शहाणपण महत्वाचं आहे आणि हे या समग्र अनुभवातून येते. आणि म्हणून गोखलेंनी गांधींना सांगितलं की दक्षिण आफ्रिकेत सत्याग्रह केला म्हणजे तो भारतात पूर्ण होतो असं नाही. तुम्ही अगोदर काय करा, संपूर्ण भारत भ्रमण करा. आणि गांधींनी पूर्ण भारत भ्रमण केलं. गांधी एकमेव रसायन असा आहे की गांधींनी दक्षिण आफ्रिकेतून आले तेव्हा असंच आपलं जॅकेट, टाय, फिट कोट घालून थ्री पीस मध्ये गांधी, पण थ्री पीस मधल्या माणसांना गावातली माणसं बोलत नसतात. या मातीतल्या माणसाच्या कल्चरनुसार त्याला राहावं लागत असते आणि हे गांधींनी केलं. गांधी पुढं कसे आहेत देशमुख? एक पंच आहे. राऊंड टेबल कॉन्फरन्सला जाताना सुद्धा गांधी पंचावर गेले. मी इथपर्यंत आलो होतो की बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं ग्रहण केलं, हिंदू मनावर जखम झाला. भारतामध्ये सायमन कमिशन आलं. आम्ही सायमन कमिशन गो बॅक म्हणालो. का गो बॅक? तर त्या सायमन कमिशनमध्ये एकही भारतीय नाही म्हणून गो बॅक. लाला लजपतराव लाठीमार झाला, जालियनवाला बाग हत्याकांड झाला, हे सगळ्या घटना आपल्याला माहीत आहे. त्यानंतर त्यांनी सांगितलं की तुमचं स्वराज्यासाठीची राज्यघटना तयार करा आणि आपली स्वराज्याची राज्यघटना म्हणजे मोतीलाल नेहरूच्या नेतृत्वाखाली नेहरू रिपोर्ट तयार झाला 1920ला. बाबासाहेब म्हणाले, ह्या नेहरू रिपोर्टला, हा नेहरू रिपोर्ट म्हणजे या देशातल्या बहुजनांचं कल्याण नाही, हा नेहरू रिपोर्ट म्हणजे मुस्लिम आणि ब्राह्मणांचं कट कारस्थान आहे, असं बाबासाहेब म्हणाले. बॅरिस्टर जिनांनी ते नाकारलं. 14 कलम सांगितली आणि ते फेटाळून टाकलं. राऊंड टेबल कॉन्फरन्स झाली. राऊंड टेबल कॉन्फरन्समध्ये ब्रिटिशांनी बोलवलं, तुमचं घटना कशी पाहिजे तुम्हाला, या. आणि सगळे आपले गेले, सगळे संस्थानिक गेले. ते म्हणत होते ब्रिटिशांनी आमच्याकडून संस्थान घेतलं, ते आम्हाला परत दिलं पाहिजे. मग जर संस्थान त्यांना परत दिलं तर हा फुले शाहू आंबेडकरांचा समता विचाराचं काय, ह्या सोशल जस्टिसचं काय, याचा आपण विचार करणार आहोत का? आणि मग या राऊंड टेबल कॉन्फरन्समध्ये हे सगळी लोक असं बोलत होते, जिना त्यांचा वाटा मागत होते. सरांकडे ते करंडकाची कविता आहे, माझा वाटा सांग, तर ती मी त्याच्यात वेळ घालणार नाही. पण हे वाटा मागत होती सगळी लोक. तेव्हा गांधींनी इथं दांडी यात्रा काढली, मिठाचा सत्याग्रह सुरू केला, गोधरा टू दांडी लॉंग मार्च. आणि या मिठाच्या सत्याग्रहामध्ये जी लोक अटक झाली ती सगळी पेपर, मी हे पेपर आणला.
विधानसभेत काय म्हणले अगोदर आणि नंतर काय म्हणले हे सांगण्यासाठी कालचा पेपर आहे. वैद्य सरो गरज सरो वैद्य मरो सारखं त्याचं टायटल आहे, मतदार सरो आणि मतदान सरो आणि मतदार मरो. म्हणून मी सोबत आलो. तसं गांधींनी सगळी वृत्तपत्र सोबत घेऊन गेले. गांधी राऊंड टेबल कॉन्फरन्समध्ये गांधी म्हणाले की बॅरिस्टर आंबेडकर हे दलिताचा प्रतिनिधी आहे म्हणत असले तरी ते दलिताचे प्रतिनिधी नाही, मी आहे मास लीडर. कारण माझ्या दांडी यात्रेमध्ये किती दलित तुमच्या तुरुंगात अटक झाली बघा. बॅरिस्टर जिना जरी म्हणत असले की मी मुस्लिमांचा प्रतिनिधी आहे तरी ते मुस्लिमांचे प्रतिनिधी नाही, त्यांच्यापेक्षा अधिक मुस्लिम मौलाना आझाद पासून ती सगळी माझ्याकडे आहे, सर सय्यद अहमद खान, ही सगळी आकडेवारी त्यांनी दाखवली. जिनाची ही तळपायची आग मस्तकाली, बाबासाहेबांची गेली. ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये सगळे संस्थानिक तर वेगळं वेगळं मागत होती, पण गांधींनी तिथं सांगितलं. गांधी आयर्विन करार आहे. गांधींबद्दल आयर्विननी म्हटलंय की वन मॅन म्हणजे आर्मी, एकच माणूस आर्मीच्या मध्ये लढणार आहे, तो आम आदमी आहे. तो नरेशांच्या सभेमध्ये मदन मोहन मालवीयनी 1918 मध्ये सगळ्या संस्थानिकांची सभा घेतली होती, त्या सभेमध्ये गांधी बोलले. तेव्हा ॲनी बेझंट म्हणाले की ह्या कोण आणून उभा केले, हे सगळे राजे आम्हाला मारतील. कारण गांधी म्हणाले की मी सगळेजण आता म्हणत होतो की भारत दारिद्र्यामध्ये आहे, हे सगळं दारिद्र्य दूर करायचं असेल तर ह्या व्यासपीठावर असलेल्या सगळ्यांच्या अंगावर असलेली जी आभूषणं आहेत ती आभूषणं जर काढून टाकली तर इथला काही अंश तरी दारिद्र्य निश्चितपणे कमी होईल. आणि बेझंटला त्याची भीती वाटली, पण गांधींना त्याची भीती वाटली. हा तो फरक आहे. आणि मग अशा गांधींनी हे केलं. त्यानंतर आपण पाहिलं बाबासाहेबांना मुंबई एअरपोर्टवर सुद्धा घोषणा दिल्या गेल्या की हे राष्ट्रद्रोही आहे. पुढं महात्मा गांधींचं मरणांतक उपोषण झालं येरवड्याला. गांधींनी मरणांतक उपोषण केलं. गांधींची प्रकृती जशी जशी खराब होत होती, कस्तुरबानी पदर पसरला, माझ्या कुंकवाचं काय, तब्येत वरचेवर. गांधी अत्यंत हट्टी आहेत. गांधी म्हणत आहेत की नाही, मी स्वतंत्र मतदारसंघ देणार नाही. बाबासाहेबांनी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी केली होती आणि स्वतंत्र मतदारसंघ हा देशाची फाळणी आहे असं गांधींचं म्हणणं होतं. जो 1916 मध्ये टिळकांनी केला. टिळकांनी काय केलं, स्वतंत्र मतदारसंघ दिला लखनौ करारामध्ये आणि तेव्हाच भारतामध्ये पाकिस्तान निर्माण झाला. पण हा लखनौ करार करणारा हिंदुत्ववादी आणि त्यांचे एक इंचही पुढे न जाणारा गांधी हा मुस्लिम राज्य अशा पद्धतीने आपल्याकडे मांडणी केली. गांधी ते द्यायला तयार नाहीत. गांधी म्हणत आहेत की पुन्हा भारतामध्ये मी दलितस्थान निर्माण होऊ देणार नाही. आणि मग हे चाललं आणि आपण पाहतो की बाबासाहेब आंबेडकर आणि गांधीमध्ये पुणे करार झाला. तोपर्यंत हे सगळं चालू होतं. बाबासाहेबांनी काळाराम मंदिराचा सत्याग्रह केला आणि येवल्याच्या सभेमध्ये बाबासाहेबांनी घोषणा केली. बाबासाहेबांची बहिष्कृत भारतमधली 1928 ते 30 ची सगळी संपादकीय काढून जर वाचली तर आपल्या असं लक्षात येईल की बाबासाहेब म्हणत आहेत, धमक्या देत आहेत की मी जर इस्लाम धर्म स्वीकारला तर काय होईल हिंदू.
तरी हिंदू काही बोलण्याला तयार नाहीत. चवदार तळ्याचं पाणी सगळ्यांसाठी खुलं केलंय असं म्हणून सत्कार घेत होता तुम्ही. प्रत्यक्ष तिथं ठराव घेऊन पाणी प्यायला गेलं तेव्हा काय केलं? काय केलं बुक्तर? दगड फेकली. आणि ज्या तळ्यामध्ये कुत्रं पाणी पिते तिथं तुम्ही माणसांना पाणी पिऊ देत नाही. मग फुलेंच्या या अखंडाचं काय? ख्रिस्त मोहम्मद मांग ब्राह्मणासी धरावे पोटासी कसं धरावं? कसं धरणार आहात तुम्ही? धरणार नाही असं करतो. बाबासाहेबांनी धमकी दिली. बाबासाहेब पुढं तिथपर्यंत ख्रिश्चन आणि मुस्लिम झालो तर म्हणायचे, पण 30ला काही लोक ख्रिश्चन धर्म स्वीकारल्यानंतर त्यांची अवस्था ख्रिश्चन धर्मात कशी झाली, ही लोक येऊन बाबासाहेबांना भेटली होती आणि नंतर त्यांनी ख्रिश्चन धर्माचं नाव धरलं. कारण ख्रिश्चनामध्ये सुद्धा ते त्यांना मग सगळी वेगळी वागणूक दुसरंच, कारण आपल्याकडे आपण आर्य समाजामध्ये सुद्धा पुन्हा जर पोट जाती बघू बघू लग्न होत असतील, दुसऱ्या जाती तयार होत असतील तर काय करणार? बसवेश्वरांमध्ये तेच झालं, असं होणार तर काय करणार? आणि म्हणून मग पुढे त्यांनी मुस्लिम धर्म स्वीकारला तर अशा धमक्या दिल्या. एवढ्याला घोषणा केली, हिंदू म्हणून जन्मलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही. आणि आपल्याला वाटलं खरं आहे की सगळे हिंदू म्हणून, अरे हे राष्ट्रधर्म काय हिंदू म्हणून हिंदू म्हणून मरणार, धमकी देतो आम्हाला. पण बाबासाहेबांनी ती धमकी दिली. पुढे 1938 ते 40ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी थॉट ऑन पाकिस्तान नावाचा ग्रंथ लिहिला. सावरकर याच काळामध्ये सप्तशृंखला सांगत आहेत आणि त्या सप्तशृंखलातली जी बेडी आहे शेवटची कोणती आहे? बेटीबंदी. हीच सगळ्यात मोठी कडी आहे. आणि 1924 पासून बॅरिस्टर गांधी चातुर्वर्ण मानणारे आहेत, म्हणून बाबासाहेबांनी त्यांना कधी बॅरिस्टर महात्मा म्हणलंच नाही, बॅरिस्टरच म्हणायचे. आणि म्हणून त्यांचा टोकाचा विरोध होता. पण गांधींनी स्वतःमध्ये बदल करून घेतले. पुढे गांधी 1935च्या पुढे गांधी आणि यांच्यामध्ये पुणे करारानंतर जो करार झाला, त्यांच्या लोकसंख्येपेक्षा अधिक जागा त्यांनी दलितांना राखीव ठेवल्या. राखीव मतदारसंघ हे एक वेगळं कोडं आहे, तो एक वेगळा विषय आहे. कारण स्वतंत्र मतदारसंघामध्ये उमेदवारही त्या जातीचा असतो आणि मतदारही त्या जातीचा असतो. आणि म्हणून मग तिथले बाकीची जी जमाती आहेत त्या सगळ्या मागे. आणि बाबासाहेबांनी सांगितलं की भारतामध्ये जात किती मोठी आहे. कारण मानगाव परिषदेच्या नंतर बाबासाहेबांनी ॲनिलेशन ऑफ कास्ट नावाचा जो ग्रंथ लिहिला लाहोरमध्ये बोलण्यासाठी, तिथं मग त्यांनी शब्द बदला म्हणजे बाबासाहेबांनी ते बदलला नाही, पुस्तक रूपाने पुढं 36ला छापला. त्याच्यामध्ये त्यांनी हे सांगितलं की इथली जाती व्यवस्था काय, इथली जात कशा पद्धतीने अशी विघटित झालेली आहे. ब्राह्मणामध्ये 69 प्रकारचे ब्राह्मण आहेत, ते तरी एक आहेत. आपण गुलाम का झालो तर आपण विघटित आहोत, आम्हाला हिंदूंना एकत्र करायचं आहे. सावरकरांनी हिंदुत्वामध्ये हिंदूंची व्याख्या केली, ज्यांची पुण्यभूमी पितृभूमी यांना धर्मभूमी, कारण त्यांना हे म्हणता येत नाही.
त्यांनी सांगितलं आंबेडकरांनी की मुसलमानांना सोडून मुसलमानांनी ज्यांना हिंदू म्हटलं ती हिंदू, मुसलमान सोडून जेवढी लोक या देशात आहेत ती हिंदू, कारण हिंदू हे काही एकला धर्मग्रंथ नाही, प्रत्येकाची कल्चर वेगळी आहे. आणि बाबासाहेबांना सुद्धा असं वाटायचं कुठेतरी की हा धर्म चांगला आहे आणि ह्याच्यामध्ये स्वातंत्र्य आहे, ह्याच्यामध्ये हे आहे. पण ही सगळी दांभिक प्रवृत्ती जसजशी वाढत गेली, जसजशी लक्षात येत गेली, तसं त्यांनी घोषणा केली 35ला, हिंदू म्हणून जन्मलो तो हिंदू म्हणून मरणार नाही. पण आपण जर धर्मांतराची तारीख पाहिली, 14 नोव्हेंबर 1956, 6 डिसेंबर 1956ला तर बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं. एक महिन्या अगोदर त्यांनी धर्मांतर केलं. गांधींनी फाळणी माझ्या देहाची व्हावी लागेल तरच फाळणी होईल असं म्हटलं, कारण या देशामध्ये हिंदुत्व राज्य म्हटलं, फाळणी म्हटली की तेव्हा ते फार घातक शब्द होते, फाळणी म्हणता येत नव्हतं. 1857च्या उठावाला सावरकर सोनेरी पान म्हणत होते. बाबासाहेबांनी सांगितलं की 1857चा जिहाद होता, सोनेरी पान नाही. आणि मग आज आपल्या लक्षात येते की खरा राष्ट्रवादी कोण आहे, या राष्ट्राचा खरा विचार करणारा कोण आहे. थॉट ऑन पाकिस्तानमध्ये बाबासाहेबांनी ही मांडणी केली. 1940ला ही सगळी जण म्हणत होती की फाळणी होणार नाही. बाबासाहेबांनी सांगितलं की जर जे राहायला तयार नाहीत ते जर आपण दिले नाहीत तर या देशामध्ये सतत आजपर्यंत चालत आलं हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम, त्याच्यामध्ये आमचे प्रश्न तसेच राहतील. आमचे जे पोटापाण्याचे प्रश्न आहेत, भुकेचे जे प्रश्न आहेत, ती प्रश्न ऐरणीवर येणारच नाही. आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये मागच्या 5 वर्षापासून काय चालू होतं, कोण सांगणार आरक्षण हा दारिद्र्य निर्मूलनाचा प्रोग्राम नाही, कोणीच सांगायला तयार नाही. अरे हे सुप्रीम कोर्टात बसत नाही, आरक्षण काही दारिद्र्य निर्मूलनाचा प्रोग्राम नाही, पण कोणीच सांगायला तयार नसल्यामुळे या महाराष्ट्रातल्या बहुसंख्याक जमातींनी 52 मोर्चे काढले. जात वाईट नाही, पण जातीमधला जो दुसऱ्याला द्वेष करण्याचा जो प्रकार आहे, माझी जात श्रेष्ठ आहे असा जो अहंभाव आहे तो प्रचंड घातक आहे. तो द्वेष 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 पसरत जातो. विनोबा असं म्हणायचे की आपण घरातला कचरा काढून बाहेर टाकतो. आता कल्चर बदलले, आता गाडा येतो, आपण गाड्यात टाकतो, गाडा नेऊन सोमनाथपूरच्या त्या गोरदळीमध्ये टाकतो, तिकडं त्या पिंपरीची वाट लागते, मग ते पटवारी सर बोलतील त्याच्यावर काय होतं, काय कसं वाट कचरा डेपोची. पण आपण हा जो कचरा काढून टाकत गेलो सतत, आपण जर सगळ्यातली अशी द्वेष बदलत गेलो आणि ते द्वेषांचं जर अनुकरण करत गेलो तर काय होईल, आपलं हृदय एक दिवस उकिरडा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आजचं समाज वास्तव हे आहे की रामनवमी पूर्वी साजरी होत नव्हती असं नाही. रामनवमी साजरी व्हायची, गावातला प्रत्येक माणूस म्हणजे कुठल्याही जातीतला असो, 18 पगड, तो वनात असलेला आदिवाशांपासून ते अश्मयुगातल्यापासून ते इथपर्यंतचा, म्हणजे आपण जरी आता विज्ञान युगामध्ये सुनीता विलियम्स हे सगळं सांगत असलो तरी आताही आदिवासी ह्याच्यातली लोक आहेत, ती काहीच मानत नाही. आपण माळेगावच्या यात्रेमध्ये सगळ्या भटक्यांचे जात कोणची आहे ती पाहतो. अशा सगळ्या काळामध्ये ह्या सगळ्या ज्या जाती आहेत, मी काय सांगतो,
रामनवमी.
रामनवमी सांगतो, ती सगळी लोक आपल्या घरी मुलगा पहिला जन्मला तर राम नाव ठेवतो, दुसऱ्याचं रामकृष्ण ठेवतो, रामकृष्ण हरी सुद्धा नाव आहे, मुरलीधर राम, ही सगळी बहुजनातली हे आहे. आणि म्हणून राम मनोहर लोहिया म्हणतात की जेव्हा गांधींनी म्हणून राम सोडला नव्हता, गांधींचं रामराज्य काही प्रभू रामचंद्रांचं नव्हतं. आता लल्लाची प्राण प्रतिष्ठापना झाली, आता राजांचा राजाभिषेक होणार आहे, पण ती होत नव्हती तेव्हा का रामजन्म होत नव्हता. गावामध्ये मंदिरामध्ये एका आपण जसं हे चिंतन करतो आहोत की ह्या विचाराचं काय, ही समतेची पताका पुढे कोण नेणार आहे? उद्याची पिढी मला जेव्हा विचारेल की फुले शाहू आंबेडकरांचा पराभव होत असताना तुम्ही कुठं होता, मग आपल्याला सांगावं लागेल ना की ते जंगल जळत असताना चिमणी सांगत होती की मी माझ्या तुमची टाकत होते बाबा पाणी, मी त्या कावळ्यासारख्यावर बसले नव्हते, हे सांगणार का नाही, नाही मी बघत बसणार. आणि म्हणून बुद्धिवाद्यांचं हे वैफल्य आहे. काय वैफल्य आहे? तर ही प्रश्न समजून घ्यायची नाही. ही जी सामान्यांची दैवत आहेत, ही दैवत अगोदर आता रामनवमीच्या मिरवणुका महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने निघाल्या त्या मिरवणुकांमध्ये योगी सुद्धा होते. पूर्वीच्या याच्यामध्ये मोहरमामध्ये निघायची मिरवणुका, मोहरम व्हायचा गावात आणि मोहरमामध्ये कोणी राम व्हायचं, कोणी हनुमान व्हायचं, कोणी जांबवंत व्हायचं आणि मोहरम नाचल्या जायचं. आता मग याला आपल्याला तपासावं लागेल की भारतीय मनाच्याच नाही तर पूर्ण आशिया खंडातल्या जिथपर्यंत ही कल्चर गेलेली आहे तिथपर्यंतच्या लोकांमध्ये हे पोहोचलेलं आहे. तर असा तो राम होता आणि म्हणून राम मनोहर लोहिया आपल्याला पाहावं लागेल. बाबासाहेब आंबेडकरांनी थॉट ऑन पाकिस्तानमध्ये जजमेंट द्यावं अशी मागणी केली की या देशाचं संरक्षण कोण करणार, मिलिटरीमध्ये किती मुस्लिम आहेत, किती हिंदू आहेत, मिलिटरीची सगळी विभागणी सांगितली. भारतामध्ये त्यांना राष्ट्रद्रोही ठरवलं गेलं. तर गांधी म्हणत होते या देशाची फाळणी माझ्या देहाची फाळणी झाल्याशिवाय होणार नाही. बाबासाहेब म्हणत आहेत की फाळणी झाली पाहिजे, ते अत्यावश्यक आहे. आता आपण म्हणतो की 20व्या शतकातला सर्वोत्कृष्ट ग्रंथ कोणता असेल तर तो थॉट ऑन पाकिस्तान आहे. पुढं बाबासाहेब आंबेडकरांनी स्टेट अँड मायनॉरिटीज नावाचा ग्रंथ लिहिला 1945ला. आणि स्टेट अँड मायनॉरिटीज हा ग्रंथ म्हणजे बाबासाहेबांच्या मनातली राज्यघटना आहे, मनातली राज्यघटना आहे. पण बाबासाहेबांना जेव्हा संविधान सभेवर घेण्यात आलं, बंगाल प्रांत तिकडे गेला म्हणून जयकरांना राजीनामा द्या मुंबईहून त्यांना निवडून आणलं गेलं आणि ते मसुदा समितीचे अध्यक्ष झाले. आणि त्यांनी जेव्हा घटना बनवली तेव्हा ही घटना संपूर्ण मानव जातीच्या मुक्तीचा जाहीरनामा आहे. आणि म्हणून या घटनेमध्ये जर ही घटना आली नसती तर आज जो माणूस म्हणून बहुजनातला माणूस उभा टाकलेला आहे, मी ज्या व्यासपीठावर उभा आहे तो उभा टाकलो असतो. ही ती घटना आहे या देशातल्या प्रत्येक माणसामध्ये पात्रता निर्माण करण्याची हमी देते, की त्याला पात्र करते. तुमच्यामध्ये पात्रता आणली जाईल. कलेक्टर व्हायचं आहे, कसं होतंय, ती पात्रता आणण्यासाठी जे सोशल जस्टिस आहे, आरक्षण आहे, वसतिगृह आहे, शाळा आहे, महाविद्यालय आहे, आणि तिथं मग तुम्हाला ते सगळ्या सुविधा आहेत आणि त्याच्यातून तुम्ही ती पात्रता सिद्ध करणार आहात. अशा पद्धतीची ही घटना आहे. आणि ही घटना जर वाचली नाही, आता आपण पाहतो की घटनेवर काय काय गोष्टी होतात, घटना कशा पद्धतीने हे केली जाते आणि घटनेचा हा जो जाहीरनामा आहे याबद्दल चंद्रशेखर धर्माधिकाऱ्यांनी असं म्हटलं की भारतीय संविधानाला लोकांचं अधिष्ठान आहे. भारतीय संविधान म्हणजे राज्यशास्त्राची प्राध्यापक या हस्तिदंत मनोऱ्यामध्ये बसून कितीही सांगू की ही अमेरिकेकडून हे घेतलं, न्यायालयीन पूर्णकडून घेतलं, इंग्लंडकडून संसदीय शासन पद्धती घेतली, इकडून मूलभूत कर्तव्य, रशियाकडून मूलभूत कर्तव्य घेतली, इकडून संघराज्य घेतलं कॅनडाकडून, तरी हे उसनवारीचं गाठोडं नाही. या संविधानाला भारतीय जनतेचं अधिष्ठान आहे. कारण या भारतामध्ये RSS होती, हिंदू महासभा होती, मुस्लिम लीग 1906ला आली म्हणून हिंदू महासभा आली, हिंदू महासभा आली म्हणून 1925ला RSS आली, तरी सुद्धा लोकांनी सेक्युलर नेतृत्व स्वीकारलं, धर्मनिरपेक्षतेचं तत्व स्वीकारलं आणि अशा पद्धतीची सर्वांना घेऊन चालणारी ही घटना आली, ज्या घटनेमध्ये मूलभूत कर्तव्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन सुद्धा आपण दिलेला आहे. आणि म्हणून ही 2 वर्ष 11 महिने 11 दिवसच संविधान सभेत चालली नाही. ज्या ज्या ठिकाणी संविधान अशा सभा झाल्या, स्वातंत्र्याचं ज्या प्रत्येकाने जे जे स्वप्न पाहिलं त्याचं प्रतिबिंब या घटनेमध्ये आहे. पण अशी घटना जर आपण सुरक्षित ठेवली नाही, पुढं घटना समितीनं जर घटना स्वीकारली, पुढं बाबांना कायदामंत्री झाल्यानंतर बाबासाहेबांनी हिंदू कोड बिल मांडलं. हिंदू कोड बिलामध्ये ज्या गोष्टी आहेत ज्याला महिलांनी विरोध केला, आपण विरोध केला, पुरुषांनी विरोध केला, पण हिंदू कोड बिल पुन्हा एकदा आपण जर वाचून पाहिलं तर ह्या सगळ्या घटना ज्या त्या समकालीन काळामध्ये बाबासाहेबांना राष्ट्रद्रोही ठरवत होत्या, त्या सगळ्याच घटना बाबासाहेबच सगळ्यात राष्ट्रवादी कसे आहेत त्या सिद्ध करतात. राष्ट्रवाद ही व्यक्तीची संकल्पना नाही, ती समष्टीची संकल्पना आहे. पण भारतामध्ये सावरकरांचा राष्ट्रवाद, टिळकांचा राष्ट्रवाद, केशवराव जेधे, दिनकरराव जुळकर, ब्राह्मण ब्राह्मणेतर चळवळी सोडून दिली, कारण जेधेंच्या त्या प्रकरणावर, देशाच्या दुश्मन ग्रंथावर खटला भरला गेला, त्या खटल्याची वकिली सुद्धा बाबासाहेबांनी केली आणि हा वाद सुद्धा मिटवायचा प्रयत्न केला. तेव्हा आपल्याला हा विचार करावा लागेल की परडान पाकिस्तानमध्ये अखंड भारताचं म्हणजे आहे त्या अखंड भारताचं काय स्वप्न आहे आणि हा जो अखंड भारत आहे ते बाबासाहेबांच्या त्या परिस्थितीमध्ये बाबासाहेबांनी केंद्र प्रबळ करून जी घटना निर्माण केली, या घटनेमुळे आज भारत अखंड आहे. नाहीतरी आपण खलिस्तान, रामास्वामी पेरियार खाली द्रविडस्थान मागत होते, तसं स्वतंत्र मतदारसंघात खलिस्तान झालं असतं. पण असं कुठलंही होऊ नये, एक अखंड भारत निर्माण व्हावा आणि हा भारत निर्माण करायचा असेल तर त्याला समता, स्वातंत्र्य आणि न्याय या मूल्याशिवाय पर्याय नाही. सोशल जस्टिस, कारण रामदास ढसाळांनी म्हटलं की स्वातंत्र्य कोण्या गाढविणीचं नाव आहे. हा जो आक्रोश आहे ना दलितांचा, तो आक्रोश आपण जर समजूनच घेतला नाही, कारण ज्यांना वेदना होतात, ज्याचं जळते, ज्याला पोहळते, तोच आक्रोश करतो आणि तो जर आपण समजून घेतला नाही तर या अशा विघटित झालेल्या समाजाला संघटित करता येणार नाही. आणि म्हणून हे अतिशय अवघड असलेलं काम, जाती अंताचा लढा जो आता अपूर्ण राहिलेला आहे, महाराष्ट्र पुन्हा एकदा सगळ्या जातीत विभागला गेलेला आहे. यशवंतराव चव्हाणांनी मराठ्यांबद्दल महाराष्ट्र कोणाचा हे सांगितलं होतं, ते आपण आता विसरतो आहोत. तेव्हा पुन्हा पुन्हा या फुले शाहू आंबेडकर विचाराचा जागर झाला पाहिजे, त्याचं भजन झालं पाहिजे, त्याचं पारायण झालं पाहिजे. आणि बाबासाहेबनी दलितांसाठी जी कलमं जर आपण शोधून पाहिली, त्या दोन ग्रंथाची तुलना वेळ नाही म्हणून मी करत नाही, ते जर केली आपल्या असं लक्षात येईल की स्टेट अँड मायनॉरिटीजमध्ये जे मांडलं होतं ते काहीच तिकडे घेतलं नाही. एक समतेचा जो हक्क आहे 14 कलमामध्ये आलेला, तिथं तर लिंगभेद काही न पाळता कायद्यासमोर सगळे समान, सगळे समान संरक्षण आहे. 16 उपकलमामध्ये आरक्षणाची तरतूद आहे, जी की नुसतं दलितांनाच नाही तर भूकंपग्रस्तांना सुद्धा देता येते, अल्पसंख्याकांना देता येते, वंचितांना अशांना देता येते, अशी ती आहे. त्या कलमात म्हटलं आहे की अशा पद्धतीने त्याला सवलत दिली तर ते वर कायद्यासमोर समान आणि समान संरक्षण याच्या विरोधी जात नाही, याच्यासाठी ते कलम आहे. आणि म्हणून याच्या पलीकडं घटनेत काहीही नाही. हे सगळं जर आपण पाहिलं तर बाबासाहेबांनी कोणाचा विचार केला? आणि हिंदू कोड बिल जेव्हा पास होत नाही हे लक्षात आलं तेव्हा राज्यसभेत राजीनामा दिला आणि बाहेर येऊन बाबासाहेबांनी भाषण केलं. तेव्हा तरी आपण ते भाषण वाचून पाहिलं पाहिजे. ज्यांना प्रॉपर्टीच नाही, वारसा हक्क कोणाला द्यायचा आहे?
पोटगी कोणाला द्यायची आहे, दत्तक कोण घेणार आहे, हे सगळं जर आपण तपासून पाहिला तर बाबासाहेबांचा राष्ट्रवाद आपल्या लक्षात येतो. अशा राष्ट्रवादी व्यक्तीच्या विचाराचा जागर महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालयामध्ये होतो आहे. असा हा विचार आपण असं म्हणू की कोटी कोटी कंठ का आवाज एक हो, जीत हो हार हो, आपकी पुकार एक हो. आणि राष्ट्रापेक्षा कुणी मोठं नाही हे बाबासाहेबांनी सातत्याने सांगितलं. सावरकरांनी म्हटलं की बुद्ध धर्मात उडी मारली तरी ती उडी इकडेच पडली, कारण बुद्ध हा ह्याच्यातलाच आहे. पण जे सावरकरांना सांगता आलं नाही ते हिंदू राष्ट्रांबद्दलच्या संरक्षणाची बाजू बाबासाहेबांनी मांडली आणि म्हणून बाबासाहेब हे खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी ठरतात. आपण मला बोलण्याची संधी दिली. आपण एवढे माझ्यापेक्षा सगळ्याच बाबीने श्रेष्ठ असताना माझा हा संवाद आपण ऐकून घेतला, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
धन्यवाद सर. शाहू फुले आंबेडकर हा एक विचारांचा आणि कृतीचा सागर आहे. त्याच्यामुळे एक दोन व्याख्यानामध्ये या सगळ्या गोष्टींचं आकलन होणं शक्य होणार नाही, वेळेची मर्यादा आहे. त्यामुळेच आपण विश्वंभर गायकवाड सर आणि आज आपण दत्ताहरी होनराव सर यांना ऐकलं आहे. त्याप्रमाणेच दिनांक 15 एप्रिल रोजी आपण रंगा राचुरे सरांना याच विषयावरती पुढे घेऊन जाणार आहोत. शाहू फुले आंबेडकर यांची विचारधारा आणि आजचे समाज वास्तव या विषयावरती रंगा राचुरे सर दिनांक 15 एप्रिल रोजी सकाळी 11:30 वाजता याच सभागृहामध्ये मार्गदर्शन करतील. यानंतर अध्यक्षीय समारोप करण्यासाठी मी प्राध्यापक रामचंद्रजी तिरुके साहेब यांना अशी विनंती करतो की आपण अध्यक्षीय समारोप करावा. संस्थेचे सचिव रामभाऊ तिरुके साहेब.